नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोलापूर असेल, त्याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, बीड असेल, या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त सोयाबीनचं नुकसान झाले आहे. आता यापुढे सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. त्याचबरोबर व्यापारी सुद्धा हवालदिल झाले आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झालेली आहे. आता या सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे, तर येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे, परंतु जे नुकसान झालेलं आहे याच्यासाठी रक रक्कम मिळणार का आणि किती अनुदान मिळणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळावरती नुकसानग्रस्त झालेले आहे. आता इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आज सर्वाधिक बाजारभाव अकोला या ठिकाणी चार हजार आठशे रुपये आहे, तर सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीसशे चाळीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट अकोला मार्केट चारशे ऐंशी क्विंटल अवकाळले चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये अकोला या ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती नऊशे त्रेसष्ट क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते त्रेचाळीस पॉईंट नऊ रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे लातूर मार्केट एकोणावीसशे एक्केचाळीस क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपये आपल्याला लातूर या ठिकाणचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. वाशिममध्ये तेराशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळले अडतीसशे ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये वाशिम या ठिकाणचा आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाची अपडेट जी आहे, जालना मार्केट चारशे ऐंशी क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये जालना या ठिकाणचा आजचा सोयाबीनचा मार्केट आहे. लेटेस्ट अपडेट सोयाबीन मार्केटचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपण घेऊन येत असतो. अहिल्यानगर चार हजार दोनशे पन्नास, अकोला चार हजार आठशे, अमरावती चार हजार चारशे रुपये, बीड चार हजार दोनशे रुपये, त्याचबरोबर बुलढाणा चार हजार चारशे रुपये, धाराशिव त्रेचाळीसशे रुपये, हिंगोली चार हजार तीनशे रुपये, वाशिम चार हजार चारशे रुपये, वर्धा चार हजार चारशे रुपये, परभणी चार हजार तीनशे रुपये, नाशिक चार हजार चारशे रुपये, नागपूर चार हजार तीनशे, लातूर चार हजार पाचशे रुपये. अशा पद्धतीने आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट होता. सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.